बंदी असताना देखील अगदी सहजपणे कोणत्याही ठिकाणी उपलब्ध होणारा गुटखा बनला खुनाचे कारण. कराड व परिसरामध्ये राजरोसपणे खुलेआम विमलसारख्या अनेक प्रकारच्या गुटख्यांची राजरोसपणे विक्री होते, पण गुटखा विक्रेत्यांवर कारवाई मात्र नाममात्रच पाहायला मिळते. अशाच एका गुटख्याच्या कारणावरून चक्क एकाचा जीव गेला. गुटख्याबाबत योग्य ते प्रशासन योग्य ते पाऊल उचलणार का? गुटखा न दिल्याच्या कारणावरून मुंडेगावच्या हद्दीत चौदा वर्षीय बालकाचा डोक्यात दगड घालून खून. रविवारी दुपारी चारच्या सुमारास घडली घटना. police घटनास्थळी दाखल. घटनास्थळावरून पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की मुंडे येथे कमानीसमोर दोघांमध्ये गुटखा न दिल्याच्या कारणावरून वाद झाला. या रागाच्या भरात एकाने दगड मारला आणि तो दगड समोरच्याच्या डोक्याला लागला आणि गंभीर इजा झाल्याने त्यातच त्याचा मृत्यू झाला. घटनास्थळी कराडचे डीवायएसपी अमोल ठाकूर, वरिष्ठ police निरीक्षक कोंडीराम पाटील, स्थानिक गुन्हे शाखा सातारचे police निरीक्षक अरुण देवकर, कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे police उपनिरीक्षक पतंग पाटील यांच्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. कालपासून कराड परिसरातील खुनाची ही दुसरी घटना असून संपूर्ण कराड तालुक्यामध्ये या दोन्ही घटनांची चर्चा होऊ लागली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होऊ लागले आहे. police प्रशासनाकडून पेट्रोलिंग व कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सातत्य ठेवणे गरजेचे आहे. तसेच कुठेतरी पोलिसांची वचक कमी झालेली पाहावयास मिळते, ती पुन्हा बसायला हवी तरच खून, मारामाऱ्या, अवैध व्यवसाय, गल्लीगुंडांचा त्रास, मोकाट फाळकूट दादा यांच्यावर वचक बसून गुन्हेगारी कमी होईल. पोलिसांनी यासाठी कठोर पावले उचलणे गरजेचे आहे, अशी चर्चा आता नागरिकांमधून जोर धरू लागली आहे.